जिल्हा परिषद वडनेर भैरव गटातून इच्छुक उमेदवारी म्हणून शिला दीपक माळी करणार व कैलासवासी भास्कर पांडुरंग मोरे व कैलासवासी प्रभाकर पांडुरंग मोरे यांची इच्छा व मतदारांची राहिलेल्या कामे पूर्ण करणार. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामध्ये जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती गण असो व नगर परिषद असो, या सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो तो उमेदवार इच्छुक म्हणून उमेदवारी गटात व गणातून करत आहे. त्याच अनुषंगाने वडनेर भैरव जिल्हा परिषद गटासाठी शिला दीपक माळी या गटातून इच्छुक उमेदवारी करत आहेत. त्यामध्ये कैलासवासी भास्कर पांडुरंग मोरे व प्रभाकर पांडुरंग मोरे यांचे राहिलेले स्वप्न व गटातील नागरिकांचे राहिलेली कामे हे मी पूर्ण करेल असे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे उमेदवारांचे पती दीपक रामभाऊ माळी हे त्यांच्या पाठीमागे भक्कम उभे राहणार असलेले त्यांनी सांगितले. म्हणून आम्हाला यावेळेस आलेल्या संधीच्या गटातील मतदार बंधूंनो विजय करून द्या अशी विनंती करतो.
महाराष्ट्रामध्ये हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती गण असेल, नगर परिषद असेल, या निवडणुकीचे सध्या सर्वत्र वारे वाहू लागले आहेत. त्याच अनुषंगाने चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव गटामध्ये एक महिला शिला दीपक माळी म्हणून एक इच्छुक म्हणून उमेदवारी करत आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत की या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी कसे सामोरे जाणार आहे, त्या संदर्भात आपण विचारणार आहोत. ताई नमस्कार, काय सांगाल तुम्ही, तुमची इच्छुक म्हणून उमेदवारी करताय?
नमस्कार सर. अ, श- मी शिला दीपक माळी, अ, राहा वडनेर भैरव जिल्हा परिषद गटातनं मी व अ, इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे. तरी माझे मामा कैलासवासी भास्कर पांडुरंग मोरे व कैलासवासी प्रभाकर पांडुरंग मोरे हे जिल्हा परिषद सदस्य होते. जनतेचे काही स्वप्न त्यांच्याकडनं अ, अपुरे राहिले, ते पूर्ण करण्यासाठी मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. तरी मला जनतेने साथ द्यावा ही माझी इच्छा आहे आणि जनतेचे मी अ, काही काही स्वप्न असो किंवा त्यांचे काही अडीअडचणी असो, शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी असो, त्यांना मी उत्कृष्टपणे साथ देईल.
आता आतापर्यंत कोणत्या पक्षाकडे काम केलं मॅडम तुम्ही?
मी भारतीय जनता पक्षाकडनं काम केलेलं आहे.
का केले
का केले तर ते मही त्यांनी महिलांसाठी अ, लाडकी बहीण योजना चालू केली, अ, शेतकऱ्यांना अ, नुकसान भरपाई दिली आणि बऱ्याच काही गोष्टी होत्या की ह्या महिलांना ते अ, सरकारने ही योजना काढल्यामुळे लाडक्या बहिणीची त्यांच्या संसाराला हातभार लागला. त्यांचे कुटुंबात दोन वेळचे व्यवस् व्यवस्थित अ, मुलांना त्यांचं अ, शिक्षणासाठी म्हणा, काही कुटुंब काही काही अडीअडचणी असतात त्यांना त्या पैशांची मदत झाली आणि ह्या महिला ह्या जनता पार्टीवरती खूप खुश झाल्या, म्हणून मी जनता प पार्टीचे काम केले.
आणि आता कोणत्या पक्षाकडे तुम्ही काम करणार आहे?
आता तर तसं नाही सांगू शकत सर मी, अ, पण माझी इच्छा आहे की मला भारतीय जनता पार्टीचं अपेक्षा आहे बुवा त्यांनी माझी तिकीट मिळवून द्यावा किंवा मला उमेदवारी द्यावा.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्या जे उमेदवार होते त्या उमेदवारही यांच्याशी संपर्क साधला आहे, परंतु त्यांचे जे पतिराज आहे त्यांच्याशी संपर्क साधणार आहेत. ते काय सांगतात, या गणा या गटामधून कसं त्यांचं आलं नागरिकांशी संपर्क आहे, मतदारांशी कसा संपर्क आहे, त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहे आणि ते आतापर्यंत कुठल्याही पक्षाकडे काम केलं आहे तेही त्यांनी सांगणार आहे. सर नमस्कार, काय सांगाल तुम्ही तुम्ही तुमचे मिसेसला वडनेर भैरव जिल्हा परिषद गटा गटाकडून उभे केलं आहे, काय सांगाल?
नमस्कार. हं. अ, नमस्कार, मी दीपक माळी, दीपक रामभाऊ माळी. माझी पत्नी अ, सौ शीला दीपक माळी ही जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक उमेदवार आहे. आणि जसा तुम्ही प्रश्न विचारला की बा अ, काय ग कुठल्या गटामधलं काय अडीअडचणी कुठल्या काय, तर अ, हा जो वडनेर भैरव गट आहे, गाव आहे, हे जास्तीत जास्त द्राक्ष उत्पादक, टोमॅटो उत्पादक आणि बाकीची काही पिकं घेणारे आणि अ, निसर्गाचा अनियमित तडाख्यामुळे आणि मी एक अ, औषध दुकानात काम करत असल्यामुळे कमीत कमी नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांशी माझा संपर्क, त्यांच्या अडीअडचणी, त्यांचं असलेलं दुःख, सगळ्या वेदना मला जाणवतात. आणि निवडणुकाचा भाग वेगळा, पण मी अ, असं सुट्टीचा दिवस असेल इतर वेळी त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या अ, व्यवस्था व्यथा बघितल्या की ते पाहवत नाही. ऐन दिवाळीच्या वेळेस लहान लेकरांना सुद्धा त्यांना गोडधोड सुद्धा अन्न करून देण्याची त्यांची मनस्थिती नसते. रात्री अपरात्री पावसाचा हा तडाखा असल्यामुळे कधीही उठून रात्री अपरात्री औषधं मारणं, इतका खर्च, बेजार झालेला हा शेतकरी वर्ग. मुद्दा आमचा, जनतेने आम्हाला विश्वासाने जर निवडून दिलं तर आम्ही अग्रेसर मुद्दा हा फक्त शेतकऱ्यांचा ठेवणार आहे. त्यानंतर जनतेच्या आरोग्याचा प्रश्न हा पण असणारच आहे, पण शेतकऱ्यांचा अडीअडचण असेल, त्यांची नुकसान भरपाई असेल, यावर आम्ही अहोरात्र झटणार, अहोरात्र काम करणार आहोत. हे आमचा एक संकल्प आहे आणि आमचा एक ध्यास आहे. त्यानंतर मागच्या झालेल्या विधान परिषदेच्या माध्यमातून विद्यमान डॉक्टर राहुलदादा आहेत आणि मी भारतीय जनता पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि आम्ही त्या दादांना बऱ्यापैकी त्यांचं पूर्ण तालुक्यात आतापर्यंत सर्व शेतकऱ्यांसाठी असतील योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर आता नुकसान भरपाईचं सुद्धा दादांनी फडणवीस साहेबांना निवेदन देऊन शेतकऱ्यांना समाधानकारक हे करत आहे. त्यामुळे आमची जनता आणि आमच्या गटातले बऱ्यापैकी दादांवर खुश आहेत आणि दादांना जाण आहे गरीब शेतकऱ्यांची असेल, जनतेची असेल, त्यामुळे आमचा जास्तीत जास्त भारतीय जनता पक्षावरच विश्वास आहे. आणि त्यानंतर आता ह्या गटात आम्ही सर्वे करत आणि सर्वांच्या अडीअडचणींसाठी फिरत आहोत. आता पोलमध्ये जो अधिकाधिक हे दिसेल त्या त्यानुसार आम्ही मग आम्हाला उमेदवारी होईल, पण आम्ही भारतीय जनता पक्षासाठी उमेदवारीची इच्छुक आहे. पण मग आता जनता ठरवेल त्या विश्वासाला आम्ही सार्थक राहू आणि जनतेचा सर्व प्रश्न मार्गी लावू.
तिने सांगितल्याप्रमाणे जसे कैलासवासी प्रभाकर पांडुरंग मोरे, भास्कर पांडुरंग मोरे हे आमचे मामा सासरे, त्यांनी बऱ्यापैकी गटात काम केलंय. आम्ही एक सहानुभूती म्हणून त्यांचं नाव नाही घेते, पण त्यांचे काही राहिलेले स्वप्न आहेत, त्यांचे काही राहिलेले कामं आहेत, हे आम्ही मार्ग लावण्यासाठी अग्रेसर राहू आणि चांगलं चांगलं काम करू. ह्याच आमचा एक ध्यास आणि हाच आमचा एक संकल्प.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे.
बरं.
तुमच्या वडनेर भैरव गटामध्ये पण पाठीमागच्या टायमाला एक महिला आरक्षण महिला एक उमेदवारी केली होती, त्या संदर्भात काय सांगाल?
हम्म.
गटाच्या संदर्भात काय सांगाल?
असेल, पण मग काय त्यांनी नाही केलं. आम्ही आता जनतेला काय असतं, जनतेला आस लागलेली असते. ते मागचं काय झालं, मागचं किती कोण निवडून आलं त्याच्याशी आम्हाला काही नाहीये. आपल्याला काय करायचंय, आपल्याला जनतेने सार्थ निवडून निवडून दिलं ना, ते आपण आपल्याला काय करायचंय करायचं. पोकळ आश्वासन नाही. मागचं झालेल्या चित्राबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही.
मतदाराच्या संदर्भात काय सांगाल?
मतदार नवीन चेहरा देण्यासाठी आहे आणि नवीन आस लावून बसलेली आहे, ते ठरवेल तेच. आणि आम्ही त्यांचं सार्थ त्यांचा विश्वास कधी कोलमडू देणार नाही आणि त्यांचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लावणारच आम्ही.
जिल्हा परिषद वडनेर भैरव गटाला नवीन चेहरा, नवीन उमेदवार असं हे एक संकल्पना मांडली आहे. त्या संदर्भामध्ये मी वडनेर भैरव जिल्हा परिषद गटातून आज यांची जो आढावा घेतला त्या संदर्भामध्ये त्यांनी जी झालेले कामं, राहिलेले कामं या संदर्भात त्यांनी जो आढावा सांगितला. डीजे महाराष्ट्र न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच डीजे महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.